ओबीसी आंदोलक प्राचार्य लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील सह महाराष्ट्रात होणाऱ्या आंदोलनावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. ऐकूयात ते काय बोलले.
त्रास होणं अ, साहजिकच आहे आणि मला वाटतंय आंदोलनं झाली पाहिजेत. आंदोलनाचं स्थळ, वेळ या गोष्टी निवडायला वगैरे सगळा अधिकार आहे, पण रितसर मार्गाने व्हावं. कुठल्या माणसांवरती अ, त्याचं प्रेशर होऊ नये, कुठल्या माणसांची घुसमट होऊ नये, हे अ, प्रशासनाकडून अपेक्षित असतं. आंदोलनं तर झालीच पाहिजेत. आपली आंदोलनं आपले हक्क अधिकार मागण्यासाठी तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे, परंतु तो त्या अधिकाराचा आपण अ, खूप गैरफायदा घेऊन माणसांचं जीव जीणं पण हराम होऊ नये, हे या पण गोष्टी आहेत. नाही, काळं फासणं हे योग्यच नाहीये आणि अ, उच्च शिक्षित माणसाच्या तोंडाला तर फासणं अजिबात योग्य नाहीये. पण मला वाटतं त्यांचं आता काय लोकलचे त्यांचे इश्यू आहेत, त्यांच्या कमिटीमधल्या लोकांच्या बाबतीत अशा घटना घडतायत. मला वाटतं बऱ्याच गोष्टी या याच्या बिहाइंड कर्टन खूप काही गोष्टी घडत असणार आहेत. शासनाने यामध्ये लक्ष घालावं, गृह विभागानं यामध्ये लक्ष घालावं, नाहीतर आज तोंडाला काळं फासलंय, उद्या अजून काही अनुचित प्रकार घडू नये या लोकांकडून. कारण आत्ताची जी त्यांची वाटचाल आहे, बिहेव आहे, हे मला वाटतंय खूप काहीतरी त्यांच्यामध्ये आतमध्ये घुसमट आहे, तेव्हाच अशा घटना घडतायत.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment train ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।